नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सध्या सगळीकडे शालेय प्रवेशांची आणि एकूणच शैक्षणिक प्रवेशाची धामधूम चालू आहे. या पार्श्वभूमीवरती जो विषय गेले काही वर्षांपासून तथाकथित स्वतःला गरिबांचे कैवारी म्हणून घेणाऱ्यांनी लावून धरलेला होता, आता तोच पेच म्हणून त्यांच्या गळ्यात अडकलेला आहे. मुद्दा असा होता की ज्या खाजगी शाळा आहेत, ज्या त्यांना कुठल्याही पद्धतीची आर्थिक मदत सरकारकडून मिळत नाही, ज्यांचे स्वतःचा निधी आहे, जे स्वतः देणग्या गोळा करून किंवा त्या पालकांकडून फीस गोळा करून त्या शाळा चालवतात, या शाळांना कुठल्याही सवलती, अगदी शैक्षणिक सवलतीसुद्धा म्हणजे जागा मिळवणे किंवा याच्यासाठी शासनाकडून मिळालेल्या नाहीत. अशा शाळांमध्ये सुद्धा 25% प्रवेश हे शासनाच्या म्हणजे जे काय तथाकथित गोरगरीब ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे होते आणि त्यांचे पैसे शासनाने भरायचे. सगळ्यांना फार मोठं गोड वाटलं, ही चांगली गोष्ट आहे, गरिबांनी का नाही त्या, जसं उदाहरणार्थ या छत्रपती संभाजीनगरला केम्ब्रिज म्हणून एक शाळा आहे, तर या केम्ब्रिज शाळेमध्ये गरिबाच्या पोरांना का नाही प्रवेश घ्यायचा, फार सगळ्यांना गोड वाटलं. त्या पद्धतीने ह्याचे ढोल पिटले गेले आणि ह्या शाळेची जी ट्युशन फीस शासनाने मंजूर केलेली आहे, म्हणजे त्याची बाकीची फीस भरपूर असतात वेगवेगळे, पण त्याच्यातले ट्युशन फीसचे पैसे गव्हर्नमेंटने द्यायचे. या पद्धतीनं 25% ॲडमिशन्स गेले काही वर्षांपासून होत आहेत. आता मुद्दा कुठे आला, वर्ष संपलं तरी ह्या मुलांचे जे पैसे, ह्या 25% प्रवेश पूर्ण झाले नाहीत. मी तुम्हाला सांगतो, हे पैसे थकले वारंवार. हे सगळे खाजगी विना अनुदानित सगळे संस्था चालक होते, शेवटी न्यायालयात गेले. न्यायालयाने निकाल दिला, 200-225 कोटी काहीतरी पैसे थकीत होते आणि ते तात्काळ शासनाने द्यावेत. अजूनही प्रत्यक्षात ते शासनाने दिलेले नाहीत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल म्हणून आता पुन्हा त्याच्यावरचं काय गुंतागुंत चालू आहे, त्याच्यातले तज्ज्ञ तुम्हाला सांगतील. आता प्रश्न आत्ता कुठे निर्माण आलाय की आता परत नवीन जेव्हा प्रवेश सुरू झाले तेव्हा ह्या 25% प्रवेशामध्ये जे शासकीय याच्याप्रमाणे प्रवेश द्यायचे आहेत ते पूर्ण होत नाहीये, त्याच्या ठिकाणी पालक जायला तयार नाही. याचं सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की कागदोपत्री जी फीस आहे, असं समजूयात आपण की 50,000 रुपये फीस आहे, ही 50,000 रुपये शासन भरणार आपण समजूयात, पण 50,000 भागत नाही ना. यांच्यासाठीचा जो ड्रेस कोड आहे, यांना ते सोडणारं जे वाहन आहे, त्यांना काय म्हणतील, त्यांची वार्षिक मोठी सहल आयोजित केली जाते, ॲन्युअल डे काहीतरी असतो, गॅदरिंग असतं, कितीतरी निमित्तानं वेगवेगळे जेव्हा पैसे गोळा होतात, पैसे गोळा केले जातात, किंवा ह्यांचे पालक बऱ्याचदा अशा शाळांमधले पालक जे अतिश्रीमंत आहेत त्या पालकांच्या आपसामध्ये काही छोटे मोठे ग्रुप असतात, त्यांचे ॲन्युअल फंक्शन असतात स्वतःचे वेगळे.
मग आता अडचण अशी व्हायला लागली की तुम्ही तथाकथित आर्थिकदृष्ट्या मागास म्हणा, सामाजिकदृष्ट्या मागास म्हणा, असे सगळ्यांच्या वतीनं ते 25% प्रवेश केले. आता हा जो पालक ज्यानं आपल्या मुलाला त्या ट्युशन गव्हर्नमेंटनी दिलेल्या 50,000च्या जोरावरती घातलं, पण वरती जवळपास त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे अजून 60-70 हजार रुपये लागणार आहेत. मी तर हे छोटा आकडा सांगतोय तुम्हाला, प्रत्यक्षात त्या शाळांमधले आकडे मोठे आहेत. अरे मग ते पैसे भरायचे कुठून? ते तर गव्हर्नमेंट भरू शकत नाही. त्या पोराचा ड्रेस आहे, त्या पोराची सहल आहे, त्या पोराचं गॅदरिंग आहे, त्या पोराचे बाकीचे सगळे जे कपडे आहेत, किंवा शालेय साहित्यामध्ये प्रत्यक्षामध्ये पुस्तकं हा फार छोटा घटक झालाय आता. सरकारने जेव्हा पुस्तकं फुकट द्यायचं ठरवलं, आम्ही त्याला आक्षेप घेताना असा मुद्दा उपस्थित केला होता की एकूण शालेय स्टेशनरीमध्ये पुस्तकांचा वाटा किती आहे? 300, 400, 500 रुपयाचे पुस्तकं वर्षभरामध्ये सरकार जे छापतं ते विद्यार्थ्यांना लागणार असेल, पण त्याच्या अगेन्स्ट त्याच्याशिवाय 1,500-2 हजाराची बाकीची स्टेशनरी लागते ना. मग सरळ साधा प्रश्न आहे, एखाद्या मुलाच्या शिक्षणाच्यासाठीचा म्हणून हा बाकीचा जो खर्च तो पालक करत असेल किंवा कुठल्याही पद्धतीने मॅनेज होत असेल किंवा एखादी संस्था मदत करत असेल, तर मग फक्त तुम्ही एक जो शालेय पुस्तकाचा वाटा आहे तो फुकट देऊन नेमकं काय साधलं? त्याच्यातही पुन्हा तुम्हाला मी अडचण सांगतो. ही शालेय पुस्तकं सगळी ह्यांची विक्री होत होती. ह्या सगळ्या व्यवहारातून बालभारतीला जे काही थोडाफार निधी मिळत होता त्याच्या जीवावरती बालभारती शालेय मुलांसाठी, पालकांसाठी, शिक्षकांसाठी जे बाकी शालेय पूरक अभ्यासासाठी पूरक असे, त्यांच्या वाढीसाठी पूरक अशी इतर विषयावरची जी पुस्तकं होती ते सगळं बंद झालं ना. किशोर नावाचं मासिक सरकार चालवतं, म्हणजे बालभारती चालवतं. कशाच्या जीवावर चालवतं? ही जी सगळी रचना होती, अभ्यासक्रम तयार करणे, पुस्तकं छापणे, पुस्तकाची विक्री करणे, त्या विक्रीतून तोही ते व्यवसाय चालणे आणि बदल्यामध्ये बाकीच्या काही निधीतून बाकीचे उपक्रम चालणे, या सगळ्याला खोट कुठे बसली की जेव्हा तुम्ही पुस्तकं फुकट द्यायला सुरुवात केली. बरं, पुस्तकं फुकट दिले, मग हे बाकीचे जे उपक्रम चालायचे ते शाळेमधले त्या बालभारतीकडून, शिक्षण परिषदेकडून ते बंद झाले ना. आणि हे तुम्ही फुकट देऊन सुद्धा त्याची सगळ्यात मोठी आता अडचण अशी झाली की आता टॅबमध्ये ही सगळी पुस्तकं ऑनलाईन आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आता हे सोयीस्कर जातं म्हणून, म्हणजे याच्यामध्ये काही मी काही फार मोठं खर्चिक आणि बाकीचं सांगतोय असातला एक प्रकार नाही. काही शाळांनी हा आवर्जून प्रयोग केला की टॅब त्यांनी दिले, एकदा मुलाला टॅब दिल्याच्या नंतर तर तो टॅब ते पोरगाला नेहमी वापरता येतो, पुन्हा पुन्हा घ्यायची सुद्धा गरज नाही. किंवा ते टॅब सगळे बाकीच्या मुलांना देतात शाळेमधले, शाळेकडून टॅब दिल्या गेले, तो पोरगा जेव्हा पासआउट होऊन बाहेर गेला ते टॅब दुसऱ्या मुलाला देता येतोय. म्हणजे हे जे फुकटा फाकटीचा जो उपक्रम केला होता त्याच्यातून शासनाला जो काही एक ताण बसून राहिला त्या सगळ्या ह्याच्यावरचा, त्याचं उत्तर कोणाकडेच नाहीये. तसंच हे 25% प्रवेशाचं, ह्याच्यासाठी बाकीचे एक तर तुम्ही पैसे देत नाही आहात आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्याशिवाय लागणारा जो पैसा आहे तो कसा मॅनेज करायचा त्याचे उत्तर नाही.
अजून एक तुम्हाला मी महत्त्वाचा मुद्दा सांगतो. सरकारला प्रत्येक मुलाच्या मागं किती खर्च येतो? 2006-7ची गोष्ट आहे, जेव्हा आम्ही हा पैसा परभणीला आमच्या एका शाळेच्या संदर्भामध्ये आणि सगळ्या ज्या अशा स्वतःचे स्वतः पैसे मॅनेज करणाऱ्या ज्या खाजगी शाळा होत्या पूर्णपणे 100% विना अनुदानित, त्यांनी सरकारसमोर असा प्रस्ताव ठेवलेला होता की 25%च कशाला, आम्ही 100% प्रवेश तुम्ही म्हणल्याप्रमाणे करतो, तुम्ही बदल्यामध्ये एका पोरामागं आम्हाला किती पैसे देता सांगा, आमची फीस जाऊ द्या बाजूला. सरकार स्वतः तेव्हा 12,000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्यावरती प्रत्येक वर्षी खर्च करत होतं वार्षिक. आमचा दावा होता की तुम्ही आम्हाला 12 नाही 10,000 द्या, एका विद्यार्थ्यामागं तुम्ही 10,000 द्या, आम्ही शाळा चालवतो, काहीच बाकीचं तुमचं नको आम्हाला. आताही आम्ही ही मागणी तुमच्या सगळ्यांच्या समोर विचारार्थ ठेवतो आहोत. सरकारला जर कुठल्या गरीब तथाकथित विद्यार्थ्याची पैसे भरायचे असेल तर आज सध्या सरकार जेवढं याच्यावरती खर्च करते, सरकारने सांगावं जर तुमच्या कोणाकडेही या 25% किंवा 100%च म्हणतो मी, फक्त सरकारने प्रत्येक पोरामागं सरकार स्वतः जेवढा खर्च करतं तेवढा खर्च द्यावा. हे देऊ शकलेले नाहीयेत. किंवा अजून एक तुम्हाला मी मुद्दा सांगतो, हेरंब कुलकर्णी हे त्या विषयात काम करणारे तळमळीचे कार्यकर्ते आहेत, शिक्षक होते, आता निवृत्ती त्यांनी घेतली. त्यांनी एज्युकेशन वाउचरचा खूप चांगला प्रस्ताव मांडला, तो विषय लावून धरला की प्रत्येक विद्यार्थ्यामागं तुम्ही किती खर्च करता, 15,000 रुपये, आता 20,000 पर्यंत गेली असेल ती रक्कम, काहीतरी 25,000 जी काय असेल ती 20,000 रुपये तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यामागं खर्च करता. तुम्ही 20,000 रुपयाचं वाउचर त्या पालकाकडे द्या, तो पालक त्याच्या मुलाला जिथे कुठे प्रवेश देईल, ती सरकारी शाळा असो, जिल्हा परिषदची असो, नगरपालिकेची असो, खाजगी असो, अनुदान विनादान सगळं तुमचा मुद्दा आहे. या सगळ्या शाळा, त्या शाळांचे सगळे पर्याय सगळे खुले आहेत. विद्यार्थी पालक विद्यार्थ्याला घेऊन त्या शाळेमध्ये गेला, त्यानं ते वाउचर तिथं जमा केलं तर ते सगळे गोळा झालेले वाउचर त्यांनी तहसीलमध्ये द्यावे, बदल्यामध्ये तेवढे पैसे त्या संस्थेनं अगदी सरकारी खात्यानं सुद्धा घ्यावेत. आता याच्यामध्ये काय अडचण आहे? पण ह्या सगळ्यातून तो जो सगळा भ्रष्टाचाराचा सगळा बागुलबुवा उभा राहिलेला इतका मोठा, आम्ही मुलांचं शैक्षणिकदृष्ट्या कल्याण करतो नावाखाली जे सगळं एवढं मोठं सगळी नोकरशाही उभी राहिलेली आहे, किंवा ह्या सगळ्या शिक्षकांना आम्ही पगारखोर म्हणतो, आणि मागच्या वेळेस जेव्हा टीका केली तेव्हा शिक्षकांना राग आला. मी दुसरं विचारतो, शिक्षक राहिले बाजूला, बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये जो काही पैसा खर्च होतोय त्याला जबाबदार कोण? आणि प्रत्यक्षामध्ये निष्पन्न काहीच होत नाही, मुलांना परत ट्युशन लावावं लागते, बाकी खाजगी सगळे प्रयत्न करावे लागतात. आणि जर तुम्ही स्वतः शाळा काढल्या, तुम्ही अनुदान दिले, हे सगळं भागलं नाही म्हणून आता ज्या स्वतः म्हणजे 100% विना अनुदानित शाळा आहे त्या शाळांमध्येही 25% प्रवेशावरती तुमचा डोळा कशामुळे?
आत्ताचा जो हा पेच होऊन बसलेला आहे की तुमच्या शाळांमधून गळती सुरू झालेली आहे, 100% अनुदानित शाळेंचे प्रश्न सुद्धा इतके गंभीर आणि हे होऊन बसलेले आहेत, कारण की ते सगळे शिक्षक ते त्या संस्था चालकांचं ऐकायला तयार नाहीत आणि संस्था चालकांनी ज्यांनी वेगवेगळ्या लोकांकडून देणग्या गोळा करून जागा मिळवल्या, इमारती बांधल्या, सगळ्या संस्था उभ्या केल्या आणि तेव्हा ज्यांना 100% ग्रांटवरती त्या संस्था आली की त्याचं स्वरूपच बदलून जातं. बऱ्याच ठिकाणी तर राजकीय हस्तक्षेप सुरू झालेले आहेत. सत्ताधारी जो आहे तो त्या संस्थांवरती ग्रँटच्या निमित्तानं म्हणून पूर्णपणे हस्तक्षेप करतो. तिथल्या बदल्या, त्या संस्थेच्या सगळ्या कारभारामध्ये दखल, या सगळ्यातून झालं असं की ह्या सगळ्यांचं व्यसन हे पूर्णपणे शासनाच्या हातामध्ये गेलं, ज्या अनुदानित शाळा आहेत त्यांचं, आणि बदल्यामध्ये त्या ठिकाणाहून बाकीचा वेगळा पुरावा द्यायची काहीच गरज नाही, पालक आपली मुलं काढून घेतात. पालकच नाही म्हणून आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता की हे सगळे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, नगरसेवक, हे सगळे सरकारी अधिकारी आणि हे सगळे स्वतः शिक्षक सुद्धा, या सगळ्यांची मुलं सरकारी शाळेत का नाही शिकत? 25% प्रवेशाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. जुनं देणं अजूनही सरकारने दिलेलं नाही. या सगळ्या विनाअनुदानित शाळा पूर्णपणे 25% प्रवेशाच्या विरोधामध्ये आहेत. जर त्यांनी त्या पैशाच्या बदल्यात, ते तर शासन देणारे, बाकीच्या सगळ्या पैशांचं जे ओझं त्या पालकांवरती येऊन पडतं आहे, त्याच्या बाबतीमध्ये कुठलंच उत्तर समाधानकारक हे शासनाला आणि त्याचं समर्थन करणाऱ्यांना नाही. ह्याच्यापेक्षा सगळ्यात सोपा मार्ग, तुम्ही एज्युकेशन वाउचर द्या किंवा तुम्हाला ज्या शाळा चालवायच्या त्या तुम्ही चालवा, ज्या तुमच्या नाहीत तुम्ही त्यांना कुठल्याही पद्धतीचे पैसे देत नाहीत त्यांच्यामध्ये ढवळाढवळ करू नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.